Motivational quotes in Marathi. स्वप्ने अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ठरवता आली पाहिजे. आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर परिश्रम करावेच लागेल. प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास असला की स्वप्ने पूर्ण करायला वेळ कमी लागतो. आपले संकल्प ठाम ठेवा, जेणेकरून विजय मिळवता आला पाहिजे. तरच शर्यतीमध्ये उतरण्यात खरी मजा आहे. यश हे आपोआप मिळत नाही, त्यासाठी खूप प्रयत्न आणि कष्ट करावे लागतात. आपले यश आपल्या मेहनतीवर आणि जिद्दीवर अवलंबून असते. जेव्हा जेव्हा आपल्याला अपयश मिळते तेव्हा तेव्हा समजून जा की आपण योग्य मार्गाने जात आहोत. सक्सेसकडे जाताना अपयश येणे खूप गरजेचे असते. आपले कर्तृत्व चांगले असले की यश नक्कीच आपल्या पदरी मिळते. जिद्द असली की सर्व अपयशांना मागे टाकून सक्सेस मिळवता येते. स्वतःवर विश्वास आणि कष्ट करण्याची ताकद असेल तर तुम्हाला कोणीही हरू शकत नाही. प्रत्येक संकटामध्ये एक नवीन संधी शोधायची असते. यशस्वी होण्यासाठी फक्त स्वप्ने पाहून चालत नाही, तर त्यांना खरे करून दाखवणे म्हणजे यश मिळवणे होय. जिद्द आणि मेहनत या दोन गोष्टी आपले यश ठरवत असतात. संकटात खंबीर राहणे खूप गरजेचे असते. हीच शक्ती आपल्याला विजयी ठरू शकते. मनात चांगले विचार असले की सगळ्या गोष्टी सातत्याने होत असतात. प्रत्येक अडचणींना सामोरे जाणे, त्यावर मात करणे हेच जीवनातील सक्सेस मिळवणे होय. आपला विश्वास, आपला प्रयत्न आणि कष्ट हेच आपले नशीब बदलवत असतात.